कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलीस दलामध्ये कार्यरत असताना पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेल्या विशेष कामगिरीची दखल घेऊन त्यांना पोलीस महासंचालक बोधचिन्ह पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येते. यंदाचा हा मानाचा पुरस्कार पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना एक मे महाराष्ट्र दिनी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते रायगड जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरती झालेल्या विशेष कार्यक्रमात करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी यापूर्वी ठाणे येथील गुन्हे शाखेत काम करत असताना अनेक यशस्वी तपास केले आहेत. पेण पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यानंतर त्यांनी अवघ्या काही महिन्यांमध्येच अनेक गुन्हे हाताळून त्या घटनांचा यशस्वी छडा लावला आहे. अनेक गुन्हे काही तासांच्या आत उघड केले तर आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींना वाचवून संसार उद्ध्वस्त होण्यापासून देखील त्यांनी वाचवले आहे. त्यांच्या पेणमधील कामगिरीमुळे अनेक ठिकाणी गुन्हेगारीला आळा बसला आहे. त्यांचे पेण तालुक्यातून विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.